संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली होती. डोक्यावर असलेल्या कर्जामुळे आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केली होती. आत्महत्या करताना त्यांनी 4 पानी सुसाईड नोट देखील लिहिली होती. या नोटमध्ये त्यांनी त्यांच्यावरील कर्जाचा उल्लेख देखील केला होता. ही घटना समजताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोरे कुटुंबियांच्या मदतीला पुढे आले आहेत. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिरीष मोरे यांचं 32 लाखांचं कर्ज फेडलंय. शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांनी मोरे कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय. 5 फेब्रुवारीला शिरीष महाराज मोरे यांनी त्यांच्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली होती. या घटनेमुळे सर्वच स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात आली होती. शिरीष यांनी आत्महत्येपूर्वी 4 पानी सुसाईड नोट लिहिली होती. या नोटमध्ये त्यांनी त्यांच्या कर्जाचा उल्लेख देखील केला होता. त्याचबरोबर समाजाने त्यांचं कर्ज फेडण्यासाठी पुढे यायला हवं असं देखील त्यांनी त्या नोटमध्ये म्हटलं होतं. ही घटना समजल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी मोरे कुटुंबियांना तात्काळ मदत करण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांना शिंदेंनी मोरे कुटुंबियांना भेटण्यासाठी पाठवलं आणि मदत सुपूर्त केली. शिंदेंनी मोरे यांचं 32 लाखांचं कर्ज नैतिकता म्हणून फेडल्याचं शिवतारे यांनी म्हटलंय. याबाबत विजय शिवतारे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
देव, देश आणि धर्मासाठी आधुनिक काळामध्ये लढणारी खूप कमी मंडळी आहेत आणि हा तर 30 वर्षाचा होतकरू तरुण होता. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, ती ब्लडलाईन असणारा हा डेडिकेटेड हिंदुत्वाच्या प्रती कमिटेड असणारा माणूस काही अडचणीमुळे इतक्या कमी वयामध्ये त्यांना जावं लागलं आणि जाताना त्यांनी एक 4 चिठ्ठ्या ज्या लिहिल्या होत्या त्यातली एक महत्त्वाची चिठ्ठी की ज्या समाजासाठी मी काम केलं आहे, ज्या समाजासाठी मी 30व्या वर्षापर्यंत घरदार सोडून मी फिरत होतो, जनजागृती करत होतो, त्या समाजानेच मला माझ्या कुटुंबाला सहकार्य करावं, त्यांची काळजी घ्यावी, हे एका चिठ्ठीत लिहिलं होतं. जेव्हा ती पहिल्यांदाच चिठ्ठी मी जेव्हा ती त्याच दिवशी 5 मिनिटात वाचल्यानंतर मला प्रचंड दुःख झालं होतं आमचं. 7-8 दिवसापूर्वी, 5-6 दिवसापूर्वी जेव्हा मी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी चर्चा केली, ते सुद्धा म्हणे खूप दुःखी झाले होते. अरे म्हणे काय त्यांनी लिहिलं होतं चिठ्ठीत 30-32 लाखाची कर्जाची रक्कम, ही काय रक्कम आहे काय म्हणे, थोडी जरी कल्पना दिली असती, हा मराठा माणूस एवढा ताकदीने लढणारा माणूस, थोडी जरी कल्पना असती तर हा प्रसंग याचं काय कारण होतं, सद्गतीत झालेले होते ते. आणि म्हणून आज त्यांचा वाढदिवस होता. विनम्रतेने समाजाचे लोक होत आम्ही, वारकरी पंथातले लोक होत आम्ही, आमचं कर्तव्य म्हणून, नैतिकता म्हणून, कुठचे उपकार नाही, नैतिकता म्हणून त्यांच्या आत्म्यास शांती लागावी, त्यांनी तो शब्द लिहिला होता की समाजाने पुढे यावं माझ्यासाठी. तेवढं एक वाक्य ते लक्षात ठेवून विनम्रपणे सकाळी भाईंनी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली, त्यांनी सगळं मला सांगितलं की तू जाऊन त्यांच्या घरी विनम्रतेने अर्पण कर.
आणि म्हणून तसं त्यांना मी आज येऊन सगळ्यांशी चर्चा करून, सगळे नातेवाईक आहेत माझे, इथे नातेवाईक आहेत, त्यांचे सगळे हे नातेवाईक आहेत, आणि मग सर्वांशी चर्चा वगैरे करून शेवटी स्वाभिमान ही देखील महत्त्वाची बाब आहे. पण हा कोण आहे, मग तुमच्या घरातला माणूस आहे जिथे कुठे पुढे आलाय तो. आणि त्यामुळे आम्ही सगळेच, एकनाथ भाई असतील, आम्ही सगळेच प्रामाणिकतेने, निष्ठेने, विनम्रतेने हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी त्यांच्या ते सुपूर्द करून आता निघालो आहे.
Eknath Shinde नेहमीच त्यांच्या मदतीसाठी ओळखले जातात. मुख्यमंत्री असताना देखील मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यांनी अनेकांना मदत केली होती.